आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला तो कांचनच्या स्टोरीचा व्हिडिओ.
तर आता मी व्हिडिओ केलाय, कसा झालाय सांगा तुम्ही पण. लय कमेंटही येत होत्या ताई पण. काय बाई, दोन साड्यासाठी एवढी मोठी पिशवी दिली आहे.
असू दे, त्यांची जाहिरात होती ग. आणि तसं तर आपण कुठं घेऊन गेलो होतो.
हम्म.
झालं बरं झालं असं. नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता सकाळी आम्ही एक व्हिडिओ अपलोड केला आहे, दोन केले तर की आम्ही कांचनला साडी घ्यायला गेलो होतो. तर काही जण म्हटले साडी दाखवा, काही जण म्हटले तुला नाही का घेतली. तर म्हटलं चला त्याच्यावर विशेष व्हिडिओ बनवूया. तर ही कांचनने साडी घेतली आहे बघा, इंस्टाग्राम व्हायरल साडी. काय घेतली का ही साडी?
हम्म. हा तर ताईनं असली साडी घेतली ना अजून एक, त्या ताई त्यांनी ऑनलाईन घेतली साडी आणि ही मी आता दुकानातून आणली रात्री साडी.
हिला ऑनलाईनवर विश्वास नाही, दुकानातच एवढं कन्फ्यूज होती.
तर दुकानात साडी घेतल्या माझ्या पसंतीनं घेऊ शकते आणि ऑनलाईन कशी ती साडी काय मग कळत नाही, त्यामुळं मला ऑनलाईन साडीचं नाही आवडत असं घ्यायचं, म्हणून मी दुकानातच घ्यायचं म्हटलं साडी, इष्टा साडी. मग तसा मला कलर पण पाहिजे होता आणि ते ऑनलाईन असं दिसत नाही जास्त कलर कसा आहे कसा, मग मला येलो कलर आवडतोय, त्यामुळं भेटला माझा कलर येलो कलर.
आणि येलो कलरच्या आमच्याकडे लई साड्या आहेत त्या. काही ताईंनी कमेंट पण केलते की तुम्ही नेहमी येलो आणि पिंक कलरच का घालता. तर कांचनला गुलाबी आणि पिवळाच कलर जास्त आवडते ती, है ना.
हम्म.
पण छान आहे साडी, ऑनलाईनपेक्षा ह्या साडीची क्वालिटी भारी वाटली है ना.
हम्म.
पण ही दिसायला एवढं भारी, पण ह्यात लय बोजा आहे ताई, है ना.
ही लेस आणि ती लेस एकसारखीच आहे, सगळं एकसारखंच आहे, खरं कलर फक्त वेगळा आहे.
हां, आणि ह्यात कलर आम्ही लय शोधले तर जवळजवळ चार पाच दुकानं बघितली होती आम्ही, पण कलर असा छान कलर भेटेना झालं तर तिला आवडेल असं. छान दिसतोय ना. तुम्ही पण सांगा कमेंट करू ना. मी सांगितलेलं हिला वाटतंय काय मन मन राखायसाठी म्हणते त्या, तर खरंच सांगा चांगली दिसते का? दिसते घे ना. आणि ही माझी साडी आहे, ही मी ऑनलाईन घेतलेली. याचा शॉर्ट व्हिडिओ आहे टाकलाय मी तेव्हा, आणि त्यामुळे मग मला काय साडी घ्यायची नव्हती, मी अगोदरच घेतलेली. आणि त्याच्यावरचा ही ब्लाऊज शिवलाय, असा सेम ब्लाऊज,
सेम तीच लेस सारखीच आहे.
हां सेमच आहे ना कलर. आणि असं सेम ब्लाऊज कांचनला पण शिवलेला आहे, त्यामुळे मग मी पण शिवलाय. बघूया आता घालून कसा दिसतोय, है ना.
हम्म.
आणि गेलतो आम्ही कांचनसाठी साडी घ्यायला, खरं आणि एक्स्ट्रा साडी घेऊन आलोय, आवडली म्हणल्यावर मग म्हणलं चला घेऊयात.
आणि एक एक्स्ट्रा साडी घेऊन आलोय. ही पण साडी आवडली म्हणून ही पण आणली साडी दोन कलरमध्ये.
पूर्ण अशी भरलेली साडी आहे, छान आहे. आणि काठपदर साड्यांना भरपूर झालेत आमच्याकडं, त्यामुळे मग ही
अशी दोन कलरमध्ये साडी.
दोन नाही तीन कलर आहेत ग, ऑरेंज, रेड आणि हे एक आहे. तर साड्यांचं असं काय, आम्ही कोणाची कुठली बी साडी घालतो, असं काय नाही तिलाच घेतली मलाच घेतली. तर मग तुम्ही विचारताय तर ही साडी मला घेतली आणि ही कांचनला दिवाळीसाठीच घेतलेली आहे. खरं मी ही ऑनलाईन घेतली होती आणि ही ऑफलाईन घेतली आहे. आणि ही घ्यायला गेलोच ही आवडली म्हणून ती पण घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला तो कांचनच्या स्टोरीचा व्हिडिओ जो आम्ही लवकर टाकणार आहे, त्याचं शूटिंग झाले, एडिटिंग थोडं राहिले, तर लवकरच मी तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्या व्हिडिओसाठी थोडासा उशीरच झाला आहे, त्यासाठी मला सगळ्यांना सगळ्यांना सॉरी म्हणायचं आहे. है ना, हिनं हिनं वेळ लावला बघा, ही सांगत नव्हती म्हणून.
तर आता मी व्हिडिओ केलाय, कसा झालाय सांगा तुम्ही पण. लय कमेंटही येत होत्या, ताई पण म्हणत होत्या सारख्या कर व्हिडिओ कर व्हिडिओ, पण मला कॅमेरा समोर असं बोलायला नाही आवडत खरं. तरी पण मी सांगितली माझ्या लग्नाची स्टोरी, बघा कशी वाटते.
हां, तर उद्या सकाळी मी तो व्हिडिओ अपलोड करेन, नक्की बघा आपल्या Sarika Kanchan Chi duniya यूट्यूब चॅनलवर. आणि आमच्या इतर पण व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वगैरे वाचायला आम्हाला खूप छान वाटतं. आम्ही कमेंट्स नेहमी दोघी मिळून वाचत असतो आणि त्याचे रिप्लाय पण दोघी मिळूनच दोघींच्या विचारानेच देत असतो. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चंदी अजून एकदा म्हणणार आहे,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्या व्हिडिओसाठी थोडासा उशीरच झालाय, है ना, हिनं हिनं वेळ लावला बघा.
म्हणत होत्या सारख्या कर व्हिडिओ कर व्हिडिओ. पण.